do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ 7 मे रोजी धुळ्यात उद्धव ठाकरेंची सभा, आमदार कुणाल पाटील, अशोक धात्रक यांची माहिती. धुळेकरांच्या उदासीनतेला कंटाळून नकाने तलाव गाळमुक्तीचा कार्यक्रम 10 मे पासून स्थगित, अनिल गोटेंची माहिती. dhule लोकसभेच्या congress व india आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांना अखिल भारतीय आदिवासी सेनेचा जाहीर पाठिंबा. dhule लोकसभेची मतदानाची टक्केवारी 20 मे रोजी रात्री 9 वाजेपर्यंत जाहीर करा, शिवसेना उबाठाची प्रशासनाकडे मागणी. dhule loksabha मतदारसंघाच्या congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक 7 मे रोजी dhule शहरात शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. जेल रोडवर ही सभा दुपारी 3 वाजता सुरू होईल, अशी माहिती congress व india आघाडीचे नेते dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शिवसेना उबाठाचे संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक यांनी सोमवारी सायंकाळी तातडीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. आमदार कुणाल पाटील म्हणाले की, जनतेच्या मनात 10 वर्षांपासून सत्तेत असलेल्या सत्ताधाऱ्यांविषयी प्रचंड चीड आहे. या निवडणुकीत प्रचारात आम्हाला हे प्रकर्षाने जाणवत आहे. ही सत्ता जनतेला संपवायची आहे, कारण या सत्ताधाऱ्यांनी जनतेला 10 वर्षात फक्त फसविण्याचंच काम केलंय. कोणतीही आश्वासने पूर्ण केली नाहीत. देशात धार्मिक तेढ निर्माण करण्याचंच काम ही सत्ता करीत आहे. म्हणून जनतेला भाजप सरकार पाडून टाकायचं आहे. त्यासाठी congress व india आघाडीने dhule loksabha मतदारसंघासह राज्यात सगळीकडे सक्षम नेतृत्वाला संधी दिली आहे. dhule loksabha मतदारसंघातून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या रूपाने एक दीर्घ अनुभवी, कार्यक्षम, उच्चशिक्षित उमेदवार दिला. त्यामुळे मतदारसंघात सर्वत्र खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांचा विजय यामुळे निश्चित आहे, पण हा विजय मोठ्या लीडने कसा मिळेल यावर आमचा भर आहे. म्हणूनच जनतेला आश्वासित करून जनतेच्या मनातील सरकार आणण्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ dhule शहरात उद्धव ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. अशोक धात्रक म्हणाले की, ही असत्याविरुद्ध सत्याची लढाई आहे, खोट्याविरुद्ध खऱ्याची लढाई आहे. या लढाईत शिवसेनेचा शिवसैनिक ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता समर्थपणे उभा आहे. त्याच्या साथीला गेल्या 10 वर्षांपासूनच्या सत्तेला कंटाळलेला काँग्रेसचा कार्यकर्ता खांद्याला खांदा लावून उभा आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीही मजबूत अशी सक्षम साथ दिली आहे. त्यामुळे आम्ही फक्त एकत्र येऊन नव्हे तर एकजीव होऊन काम करीत आहोत. या लढाईत आमचा विजय निश्चित आहे, असं अशोक धात्रक म्हणाले. पत्रकार परिषदेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, डॉक्टर अनिल भामरे, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, पितांबर महाले, शिवसेना उबाठाचे अतुल सोनवणे, हिलाल माळी, प्रथम महापौर भगवान करंकाळ, महेश मिस्त्री, किरण जोंधळे, धीरज पाटील यांच्यासह congress व india आघाडीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या या पत्रकार परिषदेला खास करून ज्यांची उपस्थिती आहे ते शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय माजी आमदार धात्रक साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अतुलभाऊ सोनवणे, congress पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे आणि सर्वच उपस्थित congress, राष्ट्रवादी congress आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी. मित्रांनो, आजची ही पत्रकार परिषद ही खास करून एका विषयाकडे आपलं लक्ष वेधण्याकरता आम्ही घेतली आहे. india_aaghadi आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचाराचा घोडदौड ही अत्यंत जोरात चालू आहे आणि आपल्याला सर्वांना हे जाणवत असेल की गेल्या काही दिवसामध्ये शोभाताईंच्या प्रचाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा कल हा पूर्णपणे india आघाडीच्या congress पक्षाच्या धुळ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि एक अत्यंत आनंदाची गोष्ट याच्यामध्ये आता अशी घडली आहे की उद्या 7 तारखेला दुपारी 4 वाजता, दुपारी 3 वाजता महाविकास आघाडीचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा ही dhule शहरामध्ये होऊ घातलेली आहे. प्रांगणामध्ये जेल रोडच्या रस्त्यावरती त्या ठिकाणी उद्धवजींची सभा होते आणि या सभेच्या माध्यमातून उद्धवजी हे dhule लोकसभेच्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत गेल्या 15 दिवसामध्ये आपण बघितलं की उद्धवजींच्या ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या त्यांना अत्यंत लक्षणीय उपस्थिती लोकांची लाभलेली आहे आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की उद्धवजींच्या माध्यमातून, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून, त्यांच्या अभ्यासपूर्ण वक्तव्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीची अत्यंत प्रखर अशी भूमिका ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचू शकलेली आहे. आणि त्यामुळे उद्धवजींची ही सभा ही आमच्या उमेदवाराच्या दृष्टीने आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची अशी घटना उद्या होऊ घातलेली आहे. मला असं वाटतं की ऐतिहासिक घटना म्हणून याच्याकडे आपण बघितलं तर सुद्धा वावगं होणार नाही. आणि त्यामुळे उद्धवजींच्या या सभेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून dhule loksabha मतदारसंघातील, dhule शहरातील आणि dhule तालुक्यातील सर्वच मतदारांपर्यंत आमचं आवाहन हे गेलं पाहिजे की उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी मतदारांनी उपस्थित राहावं आणि उद्धवजींच्या भाषणाचा, उद्धवजींच्या उद्बोधनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करण्याकरता आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. निवडणुकीत कोट्यावधी रुपये वाटताना कुणालाच संकोच वाटत नाही. जयंत्या, पुण्यतिथ्या, दहीहंडी, गणेशोत्सव, सार्वजनिक भंडारे अशा कार्यक्रमांवर लक्षावधी रुपयांची उधळण केली जाते. मात्र जनतेच्या पिण्याच्या पाण्याची समस्या निवारण करण्यासाठी पाठ फिरवली जाते, ही दुर्दैवी बाब आहे, अशी खंत व्यक्त करत माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळेकरांच्या उदासीनतेला कंटाळून नकाने तलाव गाळमुक्तीचा कार्यक्रम 10 मे पासून स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. कल्याण भवन येथील लोकसंग्रामच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन अनिल गोटेंनी धुळेकरांसह नाम फाउंडेशनवर देखील नाराजी व्यक्त केली. पत्रकार परिषदेला माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह तेजस गोटे, सलीमभाई लंबू, प्रशांत बधाने, अकबर अली सर, डॉक्टर अनिल पाटील, विजय वाघ, आलोक रघुवंशी यांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार अनिल गोटे पुढे म्हणाले की, नकाने तलावातील गाळ काढणे हे काम कुणा एका व्यक्तीचे नाही, तर सामाजिक बांधिलकी म्हणून साधन व संपत्ती असणाऱ्यांनी सदर कामी हातभार लावावा असं आवाहन आपण केलं होतं. गत महिनाभर सामाजिक बांधिलकी जपणारे किती दानशूर समोर येतात याची मी प्रतीक्षा केली, मात्र हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. लोकसंग्रामने नकाने तलाव गाळमुक्त कार्यक्रम हाती घेतल्यानंतर नाम फाउंडेशनही गाळ काढण्याचं काम सुरू केलं. फोटो काढले, नावासकट बातम्या छापून आल्या, त्यानंतर पोकलँड मशीन काढून घेतले. पण आमच्या या उपक्रमाचा फायदा असा झाला की पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातील मागील 50 वर्षांपासून साठलेला गाळ पुणे शहरातील मोठमोठ्या ठेकेदारांनी एकत्र येऊन खडकवासला धरण गाळमुक्त करण्याचा कार्यक्रम हाती घेतला. मोठमोठी यंत्रसामग्री लावून रोज हजारो डंपरने गाळ काढला जात आहे. यवतमाळ, अकोला इत्यादी शहरातूनही गाळमुक्त धरणाचा कार्यक्रम राबविण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. एवढी का होईना समाधानाची बाब असल्याचं गोटे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
8 फूट 8 इतका उंच होता. काही ठिकाणी 6 फूट होता, काही ठिकाणी 8 फूट होता. पण जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं त्या गाळाची उंची वाढत गेली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी अनेकदा सांगितलं आणि पुन्हा पुन्हा सांगतो की कुठल्याही एका व्यक्तीचं काम नाही.
या कामासाठी रोज 50 नोकऱ्या आहेत आणि किमान 250-300 डंपर असतील तरच एक महिन्यामध्ये काम होईल, नाही तर काय करू शकणार. मी शहरातल्या अनेक कॉन्ट्रॅक्टर्सना फोन केले, त्यांना सांगितलं की मला तुमच्याकडनं एक दुकान येतं, फक्त तुमचं यंत्र हे आम्हाला द्या, आम्ही गाळ काढून झाल्यावर ते परत करू. मला सांगायला अतिशय वाईट वाटलं आणि दुःखही होतं की ज्या dhule शहरामध्ये शाळा नव्हती त्यावेळेला कमलाबाई कन्या शाळा म्हणजे कमलाबाई शंकरलाल अग्रवाल ज्या स्त्रीच्या गुजरात काय असेल तो रामचरण वगैरे चालू. अशा जाणसूर लोकांची पार्श्वभूमी असल्यामुळे dhule शहर हे आपली ओळख विसरत चाललेलं आहे. ज्याला ज्याला असं वाटतं माझा प्रश्न सुटला नाही, आपण दुसऱ्यासाठी काही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातील congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांना सोमवार दिनांक 6 मे रोजी अखिल भारतीय आदिवासी सेनेनं बिनशर्त पाठिंबा जाहीर केला.
dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीना उघाडे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत सविस्तर भूमिका मांडून पत्रकारांना माहिती दिली. अखिल भारतीय आदिवासी सेना कोणत्याही एका पक्षाच्या पाठीशी मतदान न करता जो उमेदवार देशाची एकता, अखंडता, सुरक्षितता, सर्वधर्म समभावनेतून संविधानाची रक्षा करेल आणि सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न संसदेत मांडेल, जे प्रश्न सोडवतील त्याच उमेदवाराला अखिल भारतीय आदिवासी सेना मतदान करेल, असं यावेळी दीना उघाडे यांनी स्पष्ट केलं. congress व india आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या तत्कालीन मंत्री होत्या, आमदार होत्या. त्यांना मंत्रिमंडळाच्या कारभाराचा चांगला अनुभव आहे. त्या उर्वरित कार्य हे संसदेत जाऊन पूर्ण करतील, दुर्बल, वंचित, गोरगरीब आदिवासी समाजाचे प्रश्न मांडतील असा आत्मविश्वासही आपल्याला असल्याचं दीना उघाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेला सम्राट देवरे, सविता साबळे, इंदुबाई पवार, प्रकाश नेरे आदी उपस्थित होते.
आदिवासी सेनेमध्ये पक्षाला यावेळेला जास्त महत्त्व देण्यात आलेलं नाही आहे, कारण कोणत्याही पक्षाची परिस्थिती स्थिर नाही आहे, पक्ष आणि पक्षाची निष्ठाही स्थिर नाही आहे, पक्षाच्या ध्येयधोरणातही बरीचशी तफावती दिसून येत आहे. त्यामुळं ज्याही पक्षामध्ये उमेदवार दिले असतील, परंतु त्या उमेदवारा दिलेल्या पक्षाच्या उमेदवारापैकी आम्हाला जनतेच्या मनातला उमेदवार द्यायचा आहे आज आम्हाला, आणि तो उमेदवार तो कोणत्या पक्षाचा आहे हा आमच्यासमोर प्रश्न नाही आहे, पण तो आमच्या मतदारसंघातल्या तळागाळातले प्रश्न संसदेत मांडू शकतो, महिलांवर झालेले अन्याय अत्याचार त्या ठिकाणी खंबीरपणे मांडू शकतो. आजही देशाच्या कायद्या सुव्यवस्थेच्या बाबतीत मणिपूर सारखं देश हे राज्य आहे, स्थिर नाहीये, शांत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र तरी कमीत कमी सुखी असला पाहिजे, आपला मतदारसंघ तरी सुखी असला पाहिजे, आपल्या मतदारसंघातल्या जे काही खेळीमेळीचे वातावरण आहे ते तरी सुजलाम सुफलाम पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आज अखिल भारतीय आदिवासी सेनेने असा विचार केला निवडणूक सुरू झाल्यापासून की आदिवासी सेनेने सतत तळागाळाच्या प्रश्नासाठी आजही संसदेमध्ये आम्ही संघर्ष करत आहोत. रेशन कार्डचा प्रश्न असेल, भूमिहीनांचा प्रश्न असेल, वन जमिनीचा प्रश्न असेल, अन्याय अत्याचार असतील, हे प्रश्न आम्ही बाहेरच्या जनतेच्या स्वरूपात मांडत आहोत संसदेत. पण प्रामुख्याने आम्हाला संसदेमध्ये आमचे प्रश्न तिथे खंबीरपणे मांडणाराही लोकप्रतिनिधी पाहिजे की जो पंतप्रधानाला सांगू शकतो, आमच्या मतदारसंघाची परिस्थिती सांगू शकतो, आमच्या महाराष्ट्रातल्या अन्याय अत्याचाराची परिस्थिती तिथे मांडू शकतो. असा लोकप्रतिनिधी आम्हाला देणं गरजेचं आहे आणि तो आम्हाला आतापर्यंत वाटत नाही दिल्यासारखा. आणि त्यामुळं आम्ही या मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव या congress च्या जरी असल्या तरी त्या सक्षम आहेत, त्यापूर्वी मंत्री पदावर होत्या महाराष्ट्रात, त्यांना साधारण सर्वसामान्य जनतेच्या तळागाळातल्या प्रश्नांची जाण आहे. गोर गरीब दलित अल्पसंख्याक या सर्व मागासवर्गीय समाजाला सोबत घेऊन काम करण्याची त्यांच्यामध्ये हटवट आहे आणि ते प्रश्न त्यांच्याकडे नवीन नाही आहेत. जे प्रश्न आज आम्ही मांडतोय ते प्रश्न शोभा बच्छावताईंनाही नवीन नव्हते आणि नाही आहे. अशा त्या या मतदारसंघातले उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांना आदिवासी सेना बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि नुसताच पाठिंबा नाही तर आम्ही आपल्याला अपेक्षा करतो आणि एक आत्मविश्वास देतो की या शोभाताई बच्छाव या निवडणुकीमध्ये एक महाराष्ट्राची शान म्हणून एक झुंजार महिला खासदार म्हणून त्या संसदेमध्ये पाठवायची आमची इच्छा आहे आणि ते जातील. या बाबतीत सर्व सामान्य माणूस देखील त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी खात्री वाटते आम्हाला. आणि त्या अनुषंगानं आज मी आपल्या पुढे एक आदिवासी सेनेची भूमिका जी आहे ती आजपासून सुरुवात केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघात सोमवार दिनांक 20 मे रोजी मतदान होत असून या loksabha मतदारसंघात dhule शहर विधानसभा, dhule ग्रामीण विधानसभा, शिंदखेडा विधानसभा, मालेगाव मध्य विधानसभा, मालेगाव बाह्य विधानसभा, बागलान विधानसभा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. जवळपास 21 लाखांच्या वर मतदार आपला मतदानाचा अधिकार नोंदविणार असून EVMद्वारे हे मतदान होणार असल्यामुळे त्याच दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत या संपूर्ण मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी ही राजकीय पक्षाच्या उमेदवारांना तात्काळ देण्यात यावी अशा आशयाचं निवेदन शिवसेना उबाठाच्या वतीनं मुख्य निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन, निवडणूक पोलीस निरीक्षक किशन सहाय, निवडणूक खर्च निरीक्षक व्यंकटेश जाधव यांची भेट घेऊन देण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की dhule loksabha मतदारसंघातील संपूर्ण evm machine हे गरुड हायस्कूल येथे ठेवण्यात आलं असून 2 दिवसांपूर्वी या evm मशीनमध्ये अनेक ठिकाणी वायरिंग करून evm machine दुरुस्तीच्या नावाखाली काहीतरी काम करण्यात आलं आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर हा प्रकार एकूणच संशयास्पद असून नेमकी कोणत्या स्वरूपाची कामे evm मशीनमध्ये करण्यात आली हे आपण dhule loksabha मतदारसंघातील जनतेसमोर जाहीर करावं. देशभरात पहिल्या व दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडल्यानंतर अनेक राज्यात मतदान झाल्यानंतर 11 ते 14 दिवसांनंतर मतदानाची आकडेवारी जाहीर झाल्यामुळे निवडणूक निर्णय प्रक्रियेवर देशभरात संभ्रम निर्माण झाला असून नागरिकांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. अचानक टक्केवारीत वाढ झाल्यामुळे evm manage तर होत नाही ना, अशी शंका आता जनता उपस्थित करू लागली आहे. त्यामुळे dhule loksabha मतदारसंघात कुठल्याही प्रकारे मतदानाच्या टक्केवारीत गैरप्रकार झाल्यास त्याला सर्वस्वी आपणच जबाबदार राहाल. तसेच dhule loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक विकासाची कामे सुरू असून ती कामे दिलेल्या इस्टिमेटनुसार होत नसून या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत आहे. त्यामुळे ही कामे लागलीच थांबविण्यात यावी. तसेच dhule शहरात पिण्याच्या पाण्यासंदर्भात सत्ताधारी भाजपाकडून मोठं राजकारण केलं जात असून मुद्दामहून शहराच्या विविध भागात 8 ते 10 दिवस पाणी बंद ठेवलं जात आहे. भाजपा उमेदवाराची प्रचार रॅली झाल्यानंतर लागलीच पिण्याचं पाणी सोडण्यात येतं, त्यामुळे मतदारांना हा प्रलोभन दाखविण्याचाच प्रकार आहे. तसेच dhule मनपाच्या वतीनं विविध विकास कामांचे फलक झाकले गेले नसून एक प्रकारे सत्ताधारी भाजपाला तशी मदत होईल यासाठी सर्व अधिकारी गुंतले आहेत. रात्री 10 वाजेनंतर dhule शहरातील व्यवहार सर्रासपणे सुरू असून पोलीस विभागाचा कुठलाही अंकुश कायदा सुव्यवस्थेवर राहिलेला नाही. तरी या बाबींकडे आपण लक्ष घालून संबंधित तपास यंत्रणांना आदेशित करावे. तसेच दिनांक 20 मे रोजी उन्हाची तीव्रता लक्षात घेता सर्व मतदान केंद्रावर शासकीय यंत्रणेद्वारे मतदारांसाठी सावलीची व्यवस्था करणे आणि पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणेही महत्त्वाचे आहे. तरी आपण उचित कार्यवाही करावी व दिनांक 20 मे रोजी मतदान झाल्यानंतर मतदानाची टक्केवारी सर्व राजकीय पक्षांना रात्री 9 वाजेपर्यंत उपलब्ध करून द्यावी असं निवेदन देण्यात आलं. यावेळी मुख्य निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन यांनी सांगितलं की जास्तीत जास्त रात्री 12 वाजेपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत ही आकडेवारी जाहीर करण्यात येईल. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, विधानसभा क्षेत्रप्रमुख भरत मोरे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे आदी उपस्थित होते.
dhule loksabha मतदारसंघामध्ये दिनांक 20 मे रोजी जे मतदान या ठिकाणी होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये भारताकडनं भारत सरकारकडनं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी व इतर तत्सम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद किशन यांची आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि या ठिकाणी अशी मागणी आम्ही केलेली आहे की दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत जे मतदान या ठिकाणी पार पडणार आहे त्या मतदानाची टक्केवारी एकदा पेट्या सीलबंद झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त रात्री 10 वाजेपर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर करावी. कारण पहिल्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं त्या ठिकाणची आकडेवारी निवडणूक आयोगाला 10 ते 12 दिवसानंतर सादर केली गेली आणि एकूण झालेल्या मतदानामध्ये 5 ते 10% वाढ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. यामुळे EVMमध्ये काही गडबडी तर नाही ना, अशी शंका देशातली जनता उपस्थित करू लागलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णचंद्र किशन यांना काही या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्यांनी आमच्या प्रश्नांची या ठिकाणी समाधानकारक उत्तरं दिली आणि आम्ही मांडलेल्या मुद्द्याचं समर्थन करताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी dhule loksabha मतदारसंघामध्ये जेही काही मतदान 6 विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे त्याची मतदानाची आकडेवारी ही जास्तीत जास्त रात्री 12 वाजेपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत पूर्णपणे या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार नाही.
तसेच पोलीस ऑब्झर्वर किशन साळे आणि मुख्य निवडणूक खर्च अधिकारी व्यंकटेश जाधव यांची देखील आम्ही भेट घेतलेली आहे आणि काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी खूप पॉझिटिव्हली रिस्पॉन्स शिवसेनेच्या या शिष्टमंडळाला या ठिकाणी दिलेला आहे आणि आमच्या मागणीनुसार निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ते जाहीर करणार आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.